आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
रिसोड तालुक्यातील खडके ढंगारे ते रिठद या आढळ नदीवर जलसंधारण विभागाने एफ आर पी बंधारे बांधले असून या बंधाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना ओलितासाठी खूपच फायदा होत असून ओलितामुळे उत्पन्नातही वाढ झाली आहे. दरम्यान चार मे रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान जयराम भगत यांनी शेताचा धुरा पेटून दिला असता त्यामध्ये गेट सुद्धा जळालेले आहे, अशी प्राथमिक माहिती स्थानिक शेतकऱ्यांच्या चर्चेतून मिळाली आहे. सत्य काय आहे याबाबतची प्रत्यक्ष चौकशी जलसंधारण विभागाने करावी. एफ आर पी बंधाऱ्याचे गेट जळा जळाल्यामुळे जलसंधारण विभागाचे नुकसान झाले असून येणाऱ्या पुढील हंगामात पाणी कसे अडवावे या चिंतेत बंधाऱ्यावरील ओलीत करणारे शेतकरी पडले आहेत. याबाबत जलसंधारण उपविभाग रिसोडचे अभियंता, उपकार्यकारी अभियंता यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करावी व भविष्यात पाणी अडवण्यासाठी गेटसाठी तजवीज करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. याबाबतची माहिती रिसोड जलसंधारण विभागाचे अभियंता प्रेम ठाकरे यांनी दि- यांना दिली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.